केंद्रीय पंचायत राज्य राज्यमंत्री तथा भिवंडी लोकसभा खासदार कपिल पाटील यांच्या सूचनेनुसार शहापूर तालुक्यातील ऐतिहासिक माहुली किल्ल्याच्या कुशीत वसलेल्या जिल्हा परिषद आवाळे गटातील शाळेचा पाडा, खरपडेपाडा, सुतारपाडा, माहुली, बोरीचा पाडा, वेडवहाल आणि कोशिंबडे, पिवळी, खोर, वांद्रे या ठिकाणी भारत सरकारच्या आयुष्यमान कार्डचं मोफत वाटप करून गोरगरिबांना भारत सरकारच्या आयुष्यमान योजनेमधून मोफत आरोग्य सेवा मिळावी यासाठी कपिल पाटील यांचे स्वीय सहाय्यक नंदकुमार कापसे यांनी उपस्थित आदिवासी व गोरगरीब नागरिकांना मार्गदर्शन केलं. आदिवासी आणि इतर सामान्य आणि गोरगरीब जनतेला पाच लाखांपर्यंत आरोग्य विमाचे कवच शासनाच्या आयुष्यमान कार्डामुळे मिळणार आहे. याशिवाय या गावांमधील क्रिकेट खेळाडू यांना क्रिकेट बॅट व बॉल तसेच लहान मुलांना खेळाचे साहित्य देखील वा मोफत वाटप करण्यात आलंय. या प्रसंगी भाजपचे शहापूर तालुका विधानसभा निवडणूक प्रमुख अशोक इरनक, माजी सभापती गजानन गोरे, माजी कृषी उत्पन्न बाजार समिती उपाध्यक्ष तुकाराम भाकरे, भाजपचे शेखर अधिकारी, आसनगाव ग्रामपंचायत सदस्य जयश्री हंबीर, बूथ प्रमुख सचिन घरत आदी भाजप कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
मंत्री कपिल पाटील साहेब यांच्याकडनं आयुष्यमान भारत कार्ड आणि मुलांना खाऊ वाटप करण्यात आलं आहे. क्रिकेटसाठी बॅट बॉल हे वाटप करण्यात आलेले आहे. याच्यासाठी मी कपिल पाटील साहेबांचे धन्यवाद करते. माहुली गावामध्ये.
आज आवळे जिल्हा परिषद गटामध्ये केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांच्या माध्यमातून काय काय उपक्रम करण्यात आले आणि याबद्दल काय सांगाल आपण काय?
आज आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब तसेच आपले ह्या पंचायत राजचे मंत्री कपिल पाटील साहेब यांच्या वतीने ह्या माहुली परिसरात पूर्ण आवा आवाले गट ह्या पूर्ण पाड्यामध्ये मला वाटतं ह्या पाड्यात ते तेवीस पाडे आहेत आणि पाच महसूल गाव आहेत आणि अनेक आगाई गणामध्ये ही देखील आयुष्यमान कार्ड कार्डाची वाटप आणि पोरांना क्रिकेटचं साहित्य, मुलींना रस्सी दोरी खेळण्याचं आणि पूर्ण शाळेच्या मुलांना बिस्किट वाटप, खाऊ वाटप करण्यात आले आहेत. ह्या परिसरात खरोखरच कपिल पाटांचं पाहिजे ते ह्या परिसरात कौतुक होईल आणि खरोखर असा ह्या परिसरात कोणीही आज आजपर्यंत काही केलं नव्हतं. हा दुर्गम भाग आहे आणि असं केलं त्या कपिल पाटील साहेबांना सुपसुपी इच्छा देतो. मी ह्या ठिकाणी पंचायत समिती सदस्य पहिल्यांदा निवडून आलो, डबल दुसऱ्यांदा पण आलो. या परिसराचा मी काम करत आहे, आता भाजपच्या वतीने काम करत आहे आणि असंच करत राहू.
Manohar Patole, star Maharashtra news, Thane.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.